टप फोडलेलो हा, एक सांगत नाही खरा खोटा कोणतो. आणि
व्हिडिओ करता बघ तो बघ.
आणि कोणालाच माहित नाही टप कोणी फोडला ना तो. हे माझ्या अंगाशी टाकतात.
पाण्यात टाकू नको.
या बाईल्या खेळाकच येत नाही. बॅट्समन का
येड्या, आता तो पहिलं बॉल खेळलो.
काय खेळता येता? काय कसोटी, कसली कसोटी आहे ती? आउट झालो तरी म्हणजे शांत शांत किती जाता तो. हाय रे सुबोध या पडलंय मी टप फोडलंयच नाही.
घे शपथ.
काय?
घे ना.
टप फोडलंय मी.
मगाशी बॉल मारलं.
काय मी बॉल मारलाय? उगाच काय हो सांगू नको.
मग कोणी बोललंय?
काय मग कोणी फोडलाय? मी फोडलंय.
हा, माझा वाटतं बॉल जायचंच नाही.
काय काही जायत नाही मग माझं गेलो होते बॉल.
आर्यन असतो वाटतं.
काय आर्यन आर्यन तो मग उगाच मान काय फोड मग मी फोडलंय काय?
काय अरे मी फोडले होते ना, पडला तू मारत होतो.
मी काय माहित
सुजलाच पडलं ना.
तुझ्या लानच पडला ना म्हणून आता गप बसलं रे.
मी काय फोडलंय? उगाच काय काय हो बोल.
हो लागा सुजला बॉल.
गप बसलं.
काय गप मी बसलोय मग कंटाळलो म्हणून मी बसलोय.
मगाशी मारलं बघ टपा.
काय फोडलंच नाही ह्या फिक्सा.
आता व्हिडिओ करतो म्हणून काय पण झाली, एवढा खोटा बोलशील काय व्हिडिओ करतो म्हणून?
व्हिडिओ करता असा विषयच नाही हा. मी फोडलंच नाही होय.
बॉल बघ आता.
शूज कसे घालून गेलो या?
लगायचेच घातलं ना.
अरे आई फक्त
जाऊ का रे?
माका वाटतं या तिघांपैकी एकानं टप कोणीतरी फोडला ना. हा यो यो.
अरे तुला काय सांगते आणि काय ते टोपला ना.
असं सिंपल टाकलं असं सिंपल भेटतो रे षटकार.
यस.
लागत नाही ते. काय रे? बंद कर, बंद कर.
ए वा तू खय माझी चालू आहे बॅटिंग.
ए, माझी बॅटिंग आहे.
एका आठ त्याच्यानंतर माझी आता.
भिकार आहे का नाही फिल्डिंग होतं.
तू आता इकडं ए भाज्या फिल्डिंग का नव्हतं, फिल्डिंग का नव्हतं तर फिल्डिंग का पण नव्हतं.
अरे बॅटिंग माझी आहे त्या.
आणि फिल्डिंग का होतं आता एका बॉलासाठी इलं.
होय बाबा नाही आता मी करतो याच्यानंतर.
तो काय केला? तो फिल्डर लावलेला आहे.
अरे उभं आहेच बॉल आहे.
तो काय
ए बॉल आण जा. काय
ए लाव्या उभं काय बॉल.
हे बायला लय जोरात मारता रे.
बायला म्हणजे काय, बॅटिंग कशी लागतं रे करू.
कसली बॅटिंग, काय खेळायला येत नाही तुका.
आता वय चक्कर मारले म्हणून त्यानं परत बॉलिंग बदलला आणि बघ.
होय. आधी त्याची बॉलिंग होती एखादी ना.
नो, त्याची बॉलिंग होती, नो बॉल आयो.
अरे हौरा आहे तर बॉलिंगला हौरा, बॉलिंगला हौरा येता.
त्याची बॉलिंग होती, षटकार मारलाय म्हणून तू बॉलिंग घेऊ गेलं काय?
स्वतः बॉलर जमा.
भिकार आहे.
काय भिकारा भिकारा काय रे? या बघ सनपटचा काय बॉल अडकवला आता.
अरे वा, षटकार मारले, बॉल अडकणार तू वर जाण बघ किती या.
कसा रान
शॉट बघ ना तू अशी पानसट जरा सेटिंग आहे.
कसली पानसट. माका देऊक नाही बॅटिंग.
शॉट एकदम अशी क्लास मध्ये होती.
माका बॅटिंग नाही कशा दिला एवढी फिल्डिंग केलंय मी आणि माका
ते बघ, ते केले बघ, ते केले बघ, ते केले बघ.
माका किती देऊ बा?
अरे तू एका बॉलासाठी येईलच, मग तुका कशी भेटणार?
काय एका बॉलसाठी ओव्हर करते मी.
ओव्हर करतोय हो, हो बाजू 4-5 4 बॉल नाही झाले ओव्हर टाकू काही लय.
नाही बाबी
मॅडम लागतं
तो फोडलास तो फोडलास टप.
आणि ते मगाशी पाठवलेलं होती.
ए बाबा मी हो.
काकेली.
विकेट रो बायल्या बसान काय पाटचे बॉल आणणार हं?
गेलो हा.
काय गेलो
तो खारा खारा.
आवटा
रे पाच टाकता. अरे आडव मेल्या 4 बॉल
किती घाण मारता ना, किती घाण मारता.
काय काय बरोबर काय.
मी उतरत नाही कशा माहिती.
काय करतोस ते बसोन काय बायल्या.
तो फिल्डर आज हय, तू कशा असत. हा.
Yes yes.